AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
तर आज महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून गेल्या 20 आज 22 वर्ष आमचं गुणवंत विद्यार्थी गौरव सोहळा या तालुक्यातील नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही हा उपक्रम राबवत असतो. पण हा उपक्रम मी एकटा नव्हे तर माझ्याबरोबर गेल्या 20-22 वर्षापासून काम करणारे सर्व ग्रामीण भागातील पत्रकार आहेत. आणि हा उपक्रम घेत असताना आपण देखील एक विद्यार्थी दशेतून जात असताना आपल्या पाठीवर कोणतरी शाबासकीची थाप दिली आणि या शाबासकीच्या थापेतून आपण इथपर्यंत प्रवास केला. म्हणून आज आम्ही या कार्यक्रमासाठी संपूर्ण हिंदुस्थानामध्ये ज्यांच्या नावाचा बोलबाला सामाजिक कार्यातून घडतो ते डॉक्टर नानजीभाई खेमजीभाई ठक्कर ठाणावाला यांच्या 22व्या वर्षात ते आमच्या कार्यक्रमाला आले. खरं मनस्वी आनंद झाला, कारण त्यांच्याकडे कार्यक्रम घेण्यासाठी अनेकांची रीघ असते, पण मी त्यांना एका शब्दाने सांगितलं आपण आपल्या माझ्या कार्यक्रमाला यावं आणि ते आमच्या कार्यक्रमाला आले. आणि या अगोदर देखील मी राज्य पत्रकार संघाच्या वतीने काम करत असताना असा महाराष्ट्रातील कोणता सिने अभिनेता नसन का त्याला आम्ही सन्मानित केलं नाही, अशी कोणती गोष्ट नाही का ज्या दुर्लक्षित घटकाला आमच्या राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून आम्ही दृष्टिक्षेपात आणून त्याच्या कार्याची आम्ही पोच दिलेली आहे. आणि जे काम करत असतो 365 दिवसापैकी 265 दिवस आम्ही पत्रकारिता करत असताना, सामाजिक काम करत असताना या समाजातील जे महत्त्वाचे घटक आहेत त्यांना पुढे आणण्याचं काम या राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून केले. या राज्य पत्रकार संघाचे आमचे 27,000 सभासद आहेत. महाराष्ट्र असेल, गोवा असेल, दिल्ली असेल, बेळगाव असेल, गुजरात असेल, या राज्यामध्ये काम करत असताना मराठी हा पत्रकार हा शब्द बाजूला राहू द्या, पण या संघामध्ये काम करत असताना अनेक भाषेचे पत्रकार आहेत. आणि आमचा पहिल्यापासून दृष्टिकोन असा आहे का पत्रकारांच्या सुखात नव्हे तर दुःखात पत्रकारांबरोबर आम्ही असतो. पण या पलीकडे जाऊन शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्यांचा मुलांचा सन्मान करण्याचं भाग्य आमच्यासारख्या पत्रकारांना मिळालं, हे एक आमची कामाची पावती आहे. म्हणून आज आम्ही या ठिकाणी असो नाही तर महाराष्ट्रातील सर्वच भागामध्ये माझा प्रत्येक जिल्हा अध्यक्षाला एकच सांगणं असतं का आपल्या भागातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून ते एक आपल्याला व्यासपीठ मिळालेलं आहे, त्या व्यासपीठाच्या माध्यमातून आपण काम केलं पाहिजे. आपण पत्रकार आहोत, आपल्या लिखाणातून कुणाचं जीवन उद्ध्वस्त होणार नाही याची देखील आम्ही पत्रकार मंडळी काळजी घेत असतो. म्हणून आज अकोले तालुक्यातील पत्रकारितेला पहिल्यापासून महत्त्व आहे, कारण येथील पत्रकार हे लिखाणातून घडलेले पत्रकार आहेत आणि महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर असलेल्या कळसुबाई पर्वतरांगांमध्ये वसलेल्या या भागातील आम्ही पत्रकार आहोत. कारण महाराष्ट्र सर्वात उंच शिखर कळसुबाई आणि येथील लिखाण आजपर्यंत ज्या ज्या पत्रकारांनी लिखाण केलं ते ह्या राज्य सरकारला देखील त्या लिखाणाची दखल घ्यावी लागली. म्हणून आम्ही राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून काम करत असताना देखील आम्ही तालुक्यातून हा उपक्रम सुरू केला आणि तालुक्यातून करत असताना आम्ही तो 36 जिल्ह्यामध्ये राबवला.
मग तो राबवत असताना आपल्याकडे व्यासपीठ आहेत. आज आपल्याकडे माझ्याकडे अनेक करोडपती मित्र असतील, लखपती असेल, आम्ही सर्व त्यांच्याबरोबर काम करत असताना एक सामाजिक उपक्रम म्हणून हा उपक्रम या ठिकाणी घेत असतो आणि भविष्यकाळात असेच सर्वांचं सहकार्य आम्हाला लाभन आणि जे करता येईल ते करत राहू. आमच्या बरोबर काम करणारे आमचे राणे सर असतील, सातपुते सर असतील, भाऊसाहेबजी वाकचौरे असतील, हे सर्वच आमचे तालुका अध्यक्ष अशोक उगले असेल, सेक्रेटरी फापळेजी असतील, आम्ही सर्व ग्रामीण भागातील पत्रकार आहोत. आणि मी जरी एका दैनिकाचा संपादक जरी म्हणून काम करत असलो, अनेक जण मला बोलतात तुम्ही आता संपादक संघटनेत काम केलं पाहिजे, पण मी त्यांना सांगितलेलं आहे का ज्या संघटनेमध्ये ज्या ग्रामीण भागातून मी आलो त्या ग्रामीण भागाची नाळ मला जोडलेली आहे. ग्रामीण भागातील पत्रकारांच्या व्यथा कथा ह्या मला जाणीव आहे. त्यामुळे मी कोरोना काळामध्ये आपण 240 पत्रकारांचा मृत्यू झाला, त्या काळामध्ये राज्य सरकारचे तत्कालीन आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी सांगितलं होतं पत्रकारांना देखील सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे विमा कवच दिलं जाईल, 50 लाखाचं दिलं नाही. मग आपण 240 पत्रकारांना आर्थिक मदत केली, आजही मदत करतोय. मिड डेचा पत्रकार जेडीला देखील आपण 51,000 रुपये मदत केली. आणि या पलीकडे जाऊन सुखात नव्हे तर दुःखात जाण्याचं आपण पत्रकार संघाने काम केलेले. असे अनेक इव्हेंट आपण राबवतो. आपण कोरोनामध्ये अनेकांना किराणा वाटला असेल, दर आता उद्यासुद्धा आपण दिंडीला रेनकोट वाटप करणार आहोत. कोणत्याही दिंडी असो, कोणताही सप्ताह असो, माझ्याकडे जो आलेला असेल त्याला मी माघारी कधी पाठवत नाही. अनेकांना जर सप्त्याचं जर असेल तर आर्थिक नाही, पण साखरेचे पोते आपण देत असतो. अनेक वर्षाची परंपरा आहे. गुणवंत विद्यार्थी सोहळा हा आपला दरवर्षी हा आमच्या सर्व पत्रकारांचा एक सोहळा असतो. दर दीपावलीला आपण किराणा माल असेल, पत्रकाराला मिठाई वाटप असेल, हा उपक्रम आपण घेत असतो. म्हणजे उपक्रम भरपूर आहेत. करण्यापाठीमागं आपला राजकीय हेतू कोणता नाही आणि जो हेतू आहे तो चांगला हेतू आहे, त्या हेतूनच करत असतो. म्हणून या ठिकाणी मी खरं तर नानजीभाई शेठजींचा आभार मानतो. शेठ, मी मागाशी सांगितलं, जे विद्यालयातले शिक्षक असतील कोणी असेल त्या सर्वांना मी सांगितलं का तुम्हाला दार ओपन करून दिलेलं आहे आणि खरंच जे शिक्षक येतील त्यांना तुम्ही द्या, शाळेसाठी द्या, कशासाठी द्या, पण द्या. आपलं म्हणणं काहीच नाही. काही जण म्हणतात नानजीभाईंना आणून तुम्हाला काही स्वार्थ साधायचं आहे, आपल्याला काहीच स्वार्थ साधायचं नाही. आपल्याला संध्याकाळचे आम्ही असे एक पत्रकार आहोत का आम्ही जिथं लात मारू तिथं पाणी काढू असे आम्ही पत्रकार आहोत. आम्ही सुखी आहोत. दैनिक चालवतो, 2 चॅनल सर्व चालवतो. 27,000 पत्रकारांचं नेतृत्व करत असताना त्यांच्या सुखात नव्हे तर दुःखात जाण्याचं काम आम्ही खूप सर्व पत्रकार करत आहोत. आणि हे जे माझ्याबरोबर जे आहेत ही माझी खरी ताकद आहे. कारण म्हणतात का जिथं पिकतं तिथं विकत नाही, पण हे जेवढे माझे ग्रामीण भागातील तालुक्यातले पत्रकार आहे त्यांनी मला उभारी दिली, म्हणून मी आज राज्य सेक्रेटरी पदावर शाबूत पद्धतीने काम करतो आणि म्हणून असंच आशीर्वाद आमच्या असू द्या. मी तुमच्याकडं पहिल्याच दिवशी आल्यानंतर सांगितलं होतं सेठ, मी तुमच्याकडं काही मागायला आलेलो नाही, मी आलो फक्त एक माणुसकीचा धर्म, तुमचं कार्य माझं कार्य सारखंच चालू आहे आणि याला कोणाचा आरसा लागू नये, कोणाची नजर लागू नये. परमेश्वराला मी एवढीच विनंती करेन, माझ्या आयुष्यातले 2 दिवस तुम्हाला मिळून चांगलं काम करण्याची सदी मिळो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक सेकंड, आपला तुम्हाला सर्वांना माहीत आहे. देखो, जय भगवान, आज बहुत हमारे मातोश्री में सभागृह भी बहुत पवित्र है, उसके अंदर हमारा महाराष्ट्र, पूरा महाराष्ट्र पत्रकार संघ के तरफ से हमारे अध्यक्ष आदरणीय विश्वासराव जी डॉक्टर आरोटे जी, जो हमारे गावकरी पेपर के मालिक है, और मैं खातरी से कह सकता हूँ कि वो तन मन और धन तीनों से लगा के हज़ारों लोग को आज जमा किया. हज़ारों लोग के बदले कम से कम 500-700 बच्चे विद्यार्थी थे और आज उसका बहुत ज़रूरत है समाज को. समाजाला जोपर्यंत शिक्षण वाढत नाही तोपर्यंत समाज सुखी होऊ शकत नाही. म्हणून ते काम हातात घेतलं आहे. थोड्या दिवसापूर्वी ठाणा, नंतर नवी मुंबई, नंतर पंढरपूर, नंतर आळंदी, असे सर्व जगावर जात असते आणि सर्व जगावर जाऊन विद्यार्थ्याला प्रोत्साहन करत असते. महाराष्ट्र पत्रकार संघ का मैं तो बोलता हूँ नाम रोशन किया है, क्योंकि मैं बहुत आखा भारत में घूमता हूँ. पत्रकार लोग इतना हजारों लोग को पुरस्कार देते हैं, विद्यार्थियों को पुरस्कार देते हैं, सामाजिक काम करने वाले को पुरस्कार देते हैं, प्रिंसिपल और शिक्षकों को पुरस्कार देते हैं. इसका बहुत ज़रूरत है समाज को, क्योंकि शिक्षकों को पुरस्कार देने से बहुत बड़ा फ़ायदा है कि उनको काम करने का जोश मिलता है. और मैं शिक्षकों को भी कहता हूँ कि हमारे बच्चे कभी फेल नहीं होते तो हमारे पास जो विद्यार्थी पढ़ते ते कसा फेल होते. खास ध्यान ठेवा, एक पण विद्यार्थी आमच्या क्लासमध्ये कमी नाही राहिला पाहिजे. 10वी असली, 9वी असली, 8वी असली, 7वी असली, कारण शिक्षण वाढत नाही तोपर्यंत समाज सुखी होऊ शकत नाही. समाजाला, भारताला सदर बनवायचा असाल, महाराष्ट्राला सदर बनवायचा असला तर शिक्षणावर भरपूर सर्वांनी ध्यान दिलं पाहिजे. आज बघा हजारो लोक आले, त्याला सगळ्याला प्रसाद, जेवण, कारण दुपारचा टाईम आहे, 1:30-2 वाजले, 11 वाजता कार्यक्रम सुरू झाला, 3 वाजले. आणि आरोटे साहेबांचा मी अनेक जागावर कार्यक्रम करत आहे. मी तो लोकांना असं पण सांगतो की गावकरी पेपर आमचा आहे, आमचा का आहे की जे सात्विक नैतिकता प्रामाणिकताची बातमी आहे. ब्लॅकमेल करत कुठे करत नाही, मला विश्वास आहे. कोणाच्याकडे असं सांगत नाही मला पैसे द्या, काही सांगायची गरज नाही, पण न सांगता मिळायला पाहिजे. का मिळते की आपला अच्छा करमला समोर न सांगता. आता एक माणूस माझ्या बाजूला बसले, बाबा मला सांगा काय द्यायची जरूर है, मला अभी जरूरत नहीं है, जरूरत होगा तो आते बरस को और किधर कार्यक्रम करता है उधर आपसे तन मन से धन से सहयोग दे सकते हो तो दो, क्योंकि ये सब साथ में आने वाला है.
मैं आज 84 वर्ष में इधर क्यों आया हूँ? हमारे खासदार जो शिरडी के है उनका कार्यक्रम छोड़ के इधर आया, मगर वो कार्यक्रम उसने किया नहीं। बोला बाबा आएगा तो हम कार्यक्रम करेंगे। तो कहने का मतलब एक कार्यक्रम पवित्र है, बच्चे लोग को प्रोत्साहन देने का है। और हमारा NKT थाना वाला चैरिटेबल ट्रस्ट आखा भारत को 50 वर्ष से दे रहा है। और कोई भी बोलेगा हमको 5 करोड़ देना तो हम बोले जय भगवान, क्योंकि मेरे विद्यार्थी लाखों विद्यार्थी है और लाखों विद्यार्थी में बहुत कलेक्टर, बहुत CA सब कुछ हो गए। और अब मुझे अभिमान है कि जहाँ जाता हूँ इधर भी मुझे 2 विद्यार्थी मिले। आका भारत में जाता हूँ, जहाँ जाता हूँ, विदेश में जाता हूँ तो मेरे विद्यार्थी मिलते हैं। तो कहने का मतलब ये पवित्र कार्यक्रम में आप लोग मेहमान भी बहुत आए थे, साथ साथ में हमारे विद्यार्थी, साथ पालक भी बहुत आए थे, साथ में हमारे जहाँ जहाँ पूरा विभाग के अंदर मंदिर है वो मंदिर के पदाधिकारी लोग आए हुए थे। हमारा संत भी आया था, नामदेव संत, बहुत सात्विक है। तो कहने का मतलब ये सबको धन्यवाद देता हूँ और ख़ास करके हमारे महाराष्ट्र पत्रकार संघ के अध्यक्ष को धन्यवाद देता हूँ। ऐसा तो धन्यवाद का बात ही नहीं है, क्योंकि उनका पास तो भगवान की कृपा है, अच्छे कर्म करते हैं और जो अच्छे कर्म करते हैं उसको किसी के पास हाथ लमाना नहीं पड़ता है। आंगड़ी चीज मैं सवेरे सवेरे रात को कल फ़ोन किया कि अपने पास वही की गाड़ी आई है, तो बोला नहीं नहीं बाबा तुम खाली आ, आता वही नको, नंतर घेऊ अपन। नहीं, फिर मैं बोला नहीं, बोला मैं आया हूँ तो खाली हाथ से जाऊँ मुझे भी अच्छा नहीं लगता है और कार्यक्रम मेरा ही है तो हम क्यों नहीं देवे, और इधर तो पड़ेला है बहुत माल। तो फिर उसने रात को रात गाड़ी भेजा और गाड़ी में माल आ गया। मेरी गाड़ी में भी लाया था मगर उतना वो बड़ा गाड़ी में इतना माल नहीं आ सकता है, तो गाड़ी आ गया और सवेरे आज सबको बांटा, हमारे विद्यार्थियों को बांटा, शिक्षकों को बांटा, प्रिंसिपलों को बांटा, सामाजिक कार्य करने वाले को बांटा। तो सभी मेहमान को भगवान की कायम कृपा बरसे और ऐसे कर्म करते रहो जो हमारे साथ में चले। और खातरी से बोलता हूँ, जो हमारे विश्वास राव जी जो काम करते हैं उसको कोई अपेक्षा नहीं। अपेक्षा है तो मैं भी एक दिन विद्यार्थी था और विद्यार्थी को प्रोत्साहन देना, उनका गुरुजी भी आए थे, शिक्षक भी आए थे। क्यों आए थे? कि एक विद्यार्थी कितना कुछ कर सकता है। पत्रकार होते हुए पत्रकार बहुत ऐसे कर्म कार्यक्रम कम करते हैं, मगर पत्रकार होते हुए नहीं, मेरे समाज का एक कुछ देना देना लगता हूँ तो मेरे से जो होता है वो कभी साड़ियाँ बांटते हैं, कभी कुछ बांटते हैं, कुछ कुछ बांटते हैं। मेरे से, मैं भी बोलता हूँ मेरे से लेके जाओ, मेरा गोडाउन भरेला है, जो मांगता हो लेके जाओ, साड़ियाँ लेके जाओ, कुछ भी तुमको जो चाहिए वो लेके जाओ, क्योंकि सब भगवान का माल है, हमारा कुछ नहीं है। हमारे माँ बाप के आशीर्वाद और भगवान की असीम कृपा। फिर से आप जितने हमारे हज़ारों लोग आए, कुछ नहीं आए होंगे उनको भी अभिनंदन देता हूँ, क्योंकि कोई कारण वो साथ नहीं आ सकते। आमदार हमारे आने वाले थे, वो भी आने वाले थे, नहीं आ सके, क्यों कोई कारण से वो साथ नहीं आ सकते, तो उनको भी अभिनंदन। और जो जो आए हैं उनको सबको नमस्कार करता हूँ और फिर से सबको भगवान की कृपा रहे ऐसी भगवान के पास पर। जो मेरा विद्यार्थी है उसको मैं बोला तुम जो विद्यार्थी आज 12वीं 10वीं है, कल कलेक्टर बन सकते हैं, और ऐसे ही मेरे विद्यार्थी कलेक्टर, CA, chartered account, साथ में वो विदेश में विद्यार्थी है। तो ये हमारा विद्या दान जैसा कोई दान नहीं है, खास ध्यान रख। फिर से सभी को धन्यवाद। जय भगवान, जय भगवान, जय। मात्र एक ध्यान रखना, कोई वसन में विद्यार्थी नहीं आना चाहिए। मैं तो समझता हूँ पालक को भी नहीं आना चाहिए, त्या व्यसन आला तर त्याला कधी यश मिळत नाही, म्हणून त्यासून लांब ठेवा. कारण आता तर ड्रग्सचा जमाना आला आहे, म्हणून जेवढे आपल्या पोरांना लांब ठेवले. त्याचप्रमाणे मोबाईल गरजेचं वापरा, नो गरज असली तर जरूर वापरा, पण नाही गरज असेल ते वापरून आपले डोळे पण खराब होतो आणि अभ्यासला पण खलेल पडतो. ज्याला कलेक्टर, CA बनवायचा, डॉक्टर बनवायचा, त्यांनी तो कधी मोबाईल नाही वापरायचा. मोठे होईल तेव्हा वापरा, डॉक्टर होता नंतर वापरा, CA झाल्यानंतर वापरा, कलेक्टर झाल्यानंतर वापरा. माझे विद्यार्थी भरपूर आहे, माझे विद्यार्थी चेहरा मी बघतो तर मला अभिमान येतो. तुमच्या अहमदनगरमध्ये अनिल कवडे माझे विद्यार्थी होते, ते पण कलेक्टर होते 10 वर्षापूर्वी इथे, आता पुण्याला आहे. असे भरपूर कलेक्टर आहे, म्हणजे त्याचे नाव सांगायची मला गरज नाही, पण सांगायचे उद्या शक्ती भरपूर आहे, ते शक्तीचा सदुपयोग करा. मुलींनी खास ध्यान ठेवायची. मुली आज पुढे सर्व क्षेत्रामध्ये, आज मुंबई एअरपोर्टमध्ये मॅनेजर मुली माझी मुली आहे विद्यार्थी. मैं चल व्हील चेअर में जा रहा था.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.